नाशिक शहरामध्ये होणाऱ्या 27व्या युवा महोत्सव 2024साठी झालेली तयारी बघण्याकरिता 11 जानेवारी 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री तसेच विविध ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. नाशिक येथे 12 जानेवारी रोजी स्वामी विवेकानंदांच्या 161व्या जयंती दिनी म्हणजेच युवा दिनी आयोजित 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटन समारंभात पंतप्रधान नरेंद्रजी मोदींकडून पुढील 25 वर्षात भारताला विकसित बनवण्याचा संकल्प आणि प्रेरणा घेऊन युवक नाशिकमधून जातील. युवा महोत्सवाच्या उद्घाटन समारंभात पंतप्रधान नरेंद्र मोदीजी नाशिक येथे 1 लाखापेक्षा अधिक युवकांना संबोधित करतील, अशी माहिती केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी नाशिक येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली. नाशिकमध्ये 12 ते 16 जानेवारी दरम्यान होत असलेल्या 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या तयारीला आढावा घेण्यासाठी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर नाशिक दौऱ्यावर आले आहेत. पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांचे विविध प्रश्नांना उत्तर देताना अनुराग ठाकूर म्हणाले की, युवा महोत्सवामुळे देशातील विविध प्रांतातील संस्कृती, कला, परंपरा, क्रीडा प्रकारांशी देशभरातील युवक जोडले जातील. त्याचबरोबर विविध कला प्रकार, क्रीडा, फोटोग्राफी, सायन्स आणि टेक्नॉलॉजी, विविध प्रांतांच्या खाद्य संस्कृती आणि तृणधान्यांचे महत्त्व आदी विषयांबाबत आदानप्रदान होईल. तसेच युवकांना विविध क्षेत्रातील तज्ज्ञांचे विचार ऐकण्याची संधी प्राप्त होईल. तसेच विविध कला व क्रीडा प्रकाराच्या स्पर्धात्मक आविष्कारामुळे युवकांना आपल्यामधील कौशल्य दाखवण्याची संधी प्राप्त होईल. युवा महोत्सवासारख्या उपक्रमातून विचारांचे आदानप्रदानबरोबर सामाजिक समरसता आणि शिस्तीचा अनुभवही युवकांना मिळेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारच्या युवकांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशातूनच गेल्या काही वर्षात आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये आपल्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. भारत आता विशेषच्या ऑलिम्पिक योजनांचा विचार करीत आहे. त्याचबरोबर युवक आता नोकरी मागणारे राहिले नसून नोकरी देणारे झाले आहेत. स्टार्टअप आणि मुद्रा लोन, PM स्वनिधी यासारख्या आयोजनातून मोठ्या प्रमाणावर युवकांनी स्वयंरोजगार उभे केल्यामुळे बेकारी कमी होण्यास मदत झाली आहे, असंही ते म्हणाले. पत्रकार परिषदेत केंद्रीय जनजाती आणि आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे आदी मान्यवरही उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण नटवणे सर, KVR news, Nashik.